शिवसेना शाखा जय भवानी नगर प्रभाग क्रमांक 15च्या वतीने सार्वजनिक उत्सव मंडळातर्फे सार्वजनिक गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सत्यनारायण महापूजा आणि श्री गणेश विसर्जनाची विशेष आरती, उत्तर पूजा विभाग प्रमुख माजी नगरसेवक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ भोईर आणि वागळे प्रभाग समितीच्या माजी अध्यक्ष एकता भोईर यांच्या हस्ते करण्यात आली. या प्रसंगी युवा सेनेचे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर, युवराज भोईर आणि इतर मान्यवर मंडळी येथे उपस्थित होते. उत्सवाला भेट देण्यासाठी खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल अणगे, माजी आमदार रवींद्र फाटक, महिला आघाडी संघटक मीनाक्षी शिंदे, उपजिल्हाप्रमुख रमेश वैती, माजी महापौर शिवसेना ठाणे शहर प्रमुख अशोक वैती, माजी नगरसेवक ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, माजी नगरसेविका कांचन चिंदरकर तसेच दशरथ यादव, ऋषिकेश माने इत्यादींनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्यांचा यथोचित सत्कार देखील करण्यात आला. शाखा प्रमुख मंडळाचे अध्यक्ष संजय जाधव, पदाधिकारी शाखा प्रमुख मंडळाचे अध्यक्ष संजय जाधव, पदाधिकारी विलास राऊत, रमेश गावडे, मनोज साळवी, सुभाष थोरात, हरिश्चंद्र म्हात्रे, दिलीप साळुंखे, दीपक चव्हाण, संतोष मस्के, नारायण एगडे, शंकर शेळे के, दिनकर निकम, अशोक अंबाडिया, रमेश गावडे, सुरेश ठसाल, सुभाष काशीद, अंकुश तामखडे, भास्कर जगताप, चंद्रकांत गचांडे, जयवंत मोरे, सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला आघाडी पदाधिकारी, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक तसेच इतर मान्यवर या ठिकाणी दिसत होते.